नमस्कार मंडळी, नवरात्रीचे उपवास आहेत आणि तेलकट काही खायची इच्छा नाही, तर मग बनवा की हे मस्त असे कमी तेलात तयार होणार हे साबुदाणा बटाट्याचे वडे. खूप कमी तेल लागतं मंडळी, म्हणाल तर दोन ते तीन चमच्यात हे साबुदाणा वडे तयार होतात. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी एका ताटात दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे. सो मंडळी, तुम्ही बटाटा तीन ते चार तास आधी उकडून ठेवा, जेणे त्याने काय होईल की बटाट्यामध्ये जास्त मॉइश्चर राहणार नाही आणि ते पाणी सोडणार नाही. तर असं हे मी बटाटे तीन ते चार तास आधी अगोदरच शिजवून ठेवलेले होते. आता आपण ते अशा रीतीने किसणीच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे किसून घ्यायचं आहे, जेणेकरून अख्खे अख्खे बटाटे राहणार नाहीत. सोबतच यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट करून किंवा ठेचून तुम्हाला आवडतील तशा घाला, कोथिंबीर आणि जिरे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धी ते एक वाटी यामध्ये साबुदाणे घालायचे आहेत. ते मी ते सुद्धा मी रात्री ऑलरेडी भिजत घातलेले होते, म्हणजे मी ही रेसिपी सकाळी करत आहे. सो मंडळी, आता आपण ह्यामध्ये चार चमचे शेंगदाण्याचे कूट घालायचे आहे, जे रोजचे तुमचे घरगुती असेल तेच घालायचे आहे, कारण ही रेसिपी मी लहान मुलांसाठी करत आहे म्हणून मी जास्त मिरची घातली नाही आणि आम्ही उपवासात जिरं, कोथिंबीर वगैरे काहीही खात नाही. सो म्हणजे ही रेसिपी लहान मुलांसाठी आहे. जर तुमचा उपवास असेल तर तुम्ही जिरे कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही ते स्किपही करू शकता. आता आपण अशा पद्धतीने त्याचे एक छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे, म्हणजेच ज्या आकाराचा आपला आप्पे पॅन असेल त्या आकाराचे आपण इथे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. किमान दहा ते बारा ह्यामध्ये होतील, म्हणजे दहाच झालेत. तुम्ही जर छोटे केले तर, तर तुमचे बारा नक्की होतील. तशा पद्धतीने गोळे करून घेतलेले आहे. सो म्हणजे तुम्ही बघू शकता इथे मी किती तेल घालत आहे. फक्त मी इथे दोन चमचे तेल घातलेलं आहे मंडळी, अजिबात जास्त तेल घातलेलं नाही आहे. त्यातलंही तेल उरलं होतं मंडळी, शेवटी मी ते तेल टाकून दिलं जास्त गरम झालं असल्यामुळे. आता एक एक करून यामध्ये आपण तयार केलेले साबुदाणा बटाट्याचे वडे घालून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम लो करून झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं छान असे वाफवून घ्यायचे आहे. ह्याने काय होईल, आपण तळल्यानंतर आपले बटाटे आणि साबुदाणे पूर्णपणे शिजले जातात, पण ह्यामध्ये लवकर भाजल्यामुळे ते आतपर्यंत शिजले जात नाहीत. बटाटा तर ऑलरेडी शिजलेला आहे, पण साबुदाणा पण शिजला पाहिजे, म्हणून झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं भाजू द्यायचं आहे. नंतर झाकण काढून मस्त असे अलटीपलटी करत करत लो टू मीडियम फ्लेमवर छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. ह्यामध्ये थोडासा वेळ लागेल, पण मंडळी खरंच सांगते, अजिबात तेलकट हे बटाटे वडे होत नाहीत, म्हणजे साबुदाणे वडे होत नाहीत.
पण सर्व बाजूने गोल फिरवत फिरवत आपल्याला हे साबुदाणे वडे भाजून घ्यायचे आहेत. सो मंडळी, तयार आहेत आपले मस्त असे कमी तेलात, अगदी कमी तेलकट होणारे साबुदाणा बटाट्याचे वडे. तर ही रेसिपी या उपवासाला नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, एकदा नक्कीच ट्राय करा.